बुलढाणा नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या आज मतदान आहे आणि आता काहीच तास अ, मतदानाला राहिले आहे. पण सकाळी या बुलढाणा शहरामध्ये बोगस मतदान करण्याचा घाट घातला होता. दहीगाव, आव्हा, कोली, कोली गोलर, अ, इब्राहिमपूर, अ, घाटाखालचे असे बरेचसे गावं आहे, थड या ठिकाणाहून बोगस मतदान या ठिकाणी आलेले आहे आणि बऱ्याच प्र प्रका प्रमाणात आम्ही ते पकडले सुद्धा आहे. परंतु प्रभाग क्रमांक सहामध्ये त्या ठिकाणी ब- बूथवर एक बोगस मतदार पकडला. एका ठिकाणी एक लेडीज आणि एक हरमकार नावाचा अ, व्यक्ती आणि त्यासोबत एक महिलासुद्धा पकडलेली आहे. या मतदाना मतदार हा बाहेर असताना त्यांचे बोगस अ, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड बनवून या ठिकाणी मतदान करण्याचा खूप मोठा प्रयत्न आहे, परंतु तो बऱ्यापैकी आम्ही हाणून पाडलेला आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करतो, तसं आव्हान करतो की अशा खोटारड्या या लोकांच्या बळी पडू नये आणि याला याची जागा दाखवण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज राहावे, प्रत्येकाने घरातून निघून मतदान करावे ही मी सर्वांना विनंती करतो. त्या ठिकाणी आमदाराचे सपुत्रांनी त्या म, ज्याला पकडलं होतं त्याला तिथून सोडून पळवलं, म्हणजे अर्थात मागं झालेली जी निवडणूक आहे ज्यामध्ये आठशे एक्केचाळीस यांचा विजय झाला, अर्थात तो पण असाच बोगस मताने झालेला आहे, ही सर्वत्र चर्चा आहे. परंतु बुलढाण्यातला मतदार हा सुज्ञ आहे आणि हा विशेषतः अशा बोगस गिरीला बळी पडणार नाही आणि आम्हाला विजयी करतील अशी आम्ही त्यांच्याकडून आशासुद्धा बाळगतो.